कवितेचं नाव आहे साथ. घरकुल आहे माझे एक जगाच्या कोपऱ्यात, पक्षी प्राणी लोक निसर्ग सर्व सान्निध्यात. एकलाच होतो मी तेथे पाहत मी वाट, येईल कोण दारी माझ्या देईल कोण साद. हळूच बैसला लहान बुजरा कोकिळ खिडकीत, कवटाळी मज त्याचे गीत माझाच जसा तो मीत. वासरू प्रेमळ बागडत आले अंगणात, कळेना माझी भाषा त्याला देई तरी ते साथ. डोलती वेलीवर पात मंद वाऱ्यात, आनंद देत ऊन सावल्या भुईवर नाचत. सायंकाळी डोई भरला पाऊस झंझावात, गेला भिजवून मम मनाला मातीच्या सुगंधात. अडकले सर्व लोक मात्र जीवन चक्रात, सापडेना आज कुणाला माझिया घराची वाट. एकलाच होतो मी तेथे पाहत मी वाट, येईल कोण दारी माझ्या देईल कोण साद. येईल कोण दारी माझ्या देईल कोण साद.